शिर्डी येथे राष्ट्रवादी काँग्रेस शिबिरात हिंदुद्वेषी असलेला वाचाळवीर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी हिंदू धर्माचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केले. प्रभू श्रीराम मांसाहारी होते, 14 वर्षे मांस खाऊन वनवास पूर्ण केला असे वक्तव्य केले. असे वक्तव्य करून हिंदू धर्मीयांच्या भावना दुखावल्या गेल्या असून संपूर्ण हिंदू धर्मियांमध्ये संतापाची लाट उसळली असून एखाद्या पक्षाच्या व्यासपीठावर प्रभू श्रीराम यांच्याबद्दल विधान करणे, तेही त्यांच्या पक्षाच्या अध्यक्ष शरद पवार यांच्यासमोर, म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे अधिकृत वक्तव्य आहे का, असा प्रश्न हिंदू बांधवांना पडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड निषेध करण्यासाठी शिरपूर शहरातील विविध हिंदू संघटनांनी पाचकंदील चौकात वाचाळवीर आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेचे जोडे मारो आंदोलन केले. 22 जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रमुख उपस्थितीत होत आहे. संपूर्ण देशात उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळेच या हिंदुत्वेषी असलेले आमदार आव्हाड असे वक्तव्य करत आहेत. आव्हाडांच्या वक्तव्याने संपूर्ण राज्यात संतापाची लाट उसळली आहे. आंदोलनात हेमंत पाटील, दिनेश कोळी, विकी चौधरी, सागर पाटील, वावडे पाटील, पप्पू राजपूत, राहुल सोनवणे, पिंटू कोळी, अतुल सोनार, सागर कोळी, नक्षत्र पाटील, अमोल मराठे, श्रीनाथ शिंदे, विशाल सोनार, प्रशांत चौधरी, गिरीश समीर, दीपक पावरा, तुषार बारी, गणेश माळी आदी उपस्थित होते. Prabandhbhumi महाराष्ट्रासाठी अजय भरसट, धुळे.